नेर येथील पठाणपुरा परिसरात राहणारे तीन भाऊ कुटुंबासह हैदराबाद येथे फिरायला गेले. ही संधी साधून चोरट्यांनी मध्यरात्री दरम्यान घरफोडी करून चोरीचा प्रयत्न केला. दरम्यान घडलेल्या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. अतवार अहमद खान मस्जिद खान, जहार अहमद खान मस्जिद खान, अबरार अहमद खान सज्जिद खान हे तिघे भाऊ परिवारासह गुरुवारी हैदराबाद फिरायला गेले. दरम्यान रविवारच्या मध्यरात्री चोरट्यांनी त्यांचे घर फोडले. चोरांनी अतवार यांच्या कपाटातील नऊ हजार रोख, अडीच ग्रॅम सोन्याचे मणी, तर अबरार इजहार यांच्या घरातून साडेतीन हजार रुपये रोख, चांदीच्या तोरड्या किंमत आठ हजार इतका ऐवज चोरून नेला. विशेष म्हणजे घराचे कुलूप फुटत नसल्याने खाली राहणाऱ्या भावाच्या घरातील चाबी आणून चोरट्याने दरवाजा उघडला. त्यानंतर कपाट फोडून चोरी केली. त्यानंतर चौथी चोरी सहारानगर येथे बसीर खान यांच्या घरी झाली. चोरट्यांनी घरातील कपाट फोडले, परंतु त्यांना मुद्देमाल मिळाला नाही. तेथे चोरांनी पॅन्टच्या खिशातील रोख सात हजार रुपये नेले. यापूर्वी नेर शहरात एकाच रात्री आठ चोऱ्या झाल्या होत्या. हा गुन्हा पोलिसांनी उघड करून आरोपींना अटक केली होती.